सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा जामीन अर्ज रद्द करण्याची मागणी बुलढाणा शहर पोलिसांनी जिल्हा न्यायालयाकडे केली होती. 7 फेब्रुवारीला जिल्हा न्यायालयात तब्बल 2 तास सुनावणी झाली. त्यामध्ये दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने निकाल देण्यासाठी 15 फेब्रुवारीची तारीख दिली होती. त्यामुळे रविकांत तुपकर तुरुंगात जाणार की बाहेर राहणार याचा फैसला आज दिनांक 15 फेब्रुवारीला ठेवण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे रविकांत तुपकर यांच्या अटकेची सुनावणी उद्या दिनांक 16 फेब्रुवारी रोजी ठेवण्यात आली आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
न्यायालयाच्या आदेशावरून आज हजर झालो. मान्य न्यायालयाने आज निकाल देणार होते, तो निकाल उद्या 16 तारखेला, 16 फेब्रुवारीला उद्या सकाळी 11 वाजता मान्य न्यायालयाने कोर्टात हजर व्हायला सांगितलेलं आहे आणि उद्या न्यायालय निकाल देईल अशी अपेक्षा आहे.
काय कशामुळे राखून ठेवला निकाल? काय कारण?
ते त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही. बहुतेक सरकारी पक्षाने वेळ मागितला आहे मान्य न्यायालयाला, त्यांचं म्हणणं परत मांडण्यासाठी नव्याने.
Rajendra Singh Pathania versus state of Delhi हा केसलॉ दाखल केला. त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आंदोलन करणं हा भारतातील प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि आंदोलकांवर केलेली अटकेची कारवाई ही निषेधार्ह आहे. अशा स्वरूपाचा मी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल आज माननीय न्यायालयासमक्ष सादर केला. त्या निकालावर आपलं म्हणणं मांडण्याकरता सरकारी वकिलांनी आज वेळ मागितलेला असल्यामुळे आजची तारीख ही उद्यावर ठेवण्यात आलेली आहे.
उद्या निकाल येण्याची अपेक्षा आहे?
शक्यता आहे की उद्या त्याच्यावर निकाल होईल.